नमस्कार प्रेक्षकांनो, सावलीची जणू सावली या मालिकेमध्ये तुम्हाला आता पाहायला मिळेल की नवनवीन तुम्हाला ट्विस्ट येताना दिसणार आहे. आणि सध्या या भैरवीची मात्र चांगलीच बोलती बंद झाली आहे. ती प्रचंड आता संकटात सापडताना दिसत आहे आणि ते मुलीसाठी. तर प्रेक्षकांनो, सगळ्यात आधी तुम्हाला माहिती असेल की हिचा अपघात झाल्यानंतर ते एका घरी त्या ठिकाणी राहत असते आणि त्याच ठिकाणी मग सारंग हिला शोधत शोधत येतो आणि तिथे अपघातसुद्धा होताना आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. आणि त्यानंतर सावलीला भास होतात हे कुठंतरी संकट आहे म्हणून ती जातेसुद्धा बाहेर आणि तिथे सारंगसुद्धा या ठिकाणी त्याला दिसतो. त्यानंतर हा सारंग खूप खुश होतो आणि तिला बघून खुश होतो आणि तिला मिठीसुद्धा मारतो. आणि मग ती जिथं राहते त्या माणसासोबत तिथं जाते, पाहुणचार वगैरे खूप छान ते करतात. आणि त्यानंतर सावली, जे काय झालं खरंच माझी खूप मोठी चुकी होती, मला माफ कर आणि चल आता घरी. तेव्हा ती नकार देते, पण त्यानंतर तो मनवतो आणि घेऊन जातानासुद्धा या ठिकाणी ते आपल्याला दिसत आहे. आणि एवढंच नाही तर त्यांनाही धन्यवाद बोलतो ज्यांनी तिला वाचवलं आणि निघतो. आणि इथे ही या ठिकाणी तिलोत्तमा निर्णय घेत असते काही करून आता या ठिकाणी दोन दिवस झालेत, होत आलेत, या अस्मिता आणि सारंगच्या लग्नाविषयी मी निर्णय घेणार आहे आणि घटस्फोट त्यांचा करून देणार आहे सावली आणि या ठिकाणी हे. आणि मग या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की इथे याविषयी चर्चा चालू असताना आपल्याला सारंग येताना इथे दिसत आहे. आणि मग आता सगळं ते झालं, आता मी निर्णय घेतला आहे तुझा आणि सावलीचा डिवोर्स वगैरे करायचा आहे. तू दोन दिवस मागितले होते ना, आता दोन दिवस झालेत, आता मी जसं बोलेन तसं या ठिकाणी करायला पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टी असताना तो मोठ्याने आवाज देतो सावली, आणि सावली बाहेरून येताना दिसत. त्यानंतर मात्र सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो, ईश्वराला तर खूप मोठा धक्का बसतो अस्मीसोबतच. आणि यानंतर तिलोत्तमा येते, आली का ही तोंडवर करून, गेली होती ना घर सोडून, आता तर मी पोलीस कंप्लेंट करू शकते आणि पोलीस स्टेशनला हिला देऊ शकते, ही चोर आहे, दागिने सगळं काही घेऊन गेले असं ती सारंगला बोलताना या ठिकाणी इथे आपल्याला दिसत आहे. आणि मग या ठिकाणी ही चोर आहे, असं आहे तसं आहे, या घरात राहण्याची लायकी नाही, बरंच ही बोलताना दिसते. त्यामुळे आई थांब, आपलं काय ठरलं होतं की दोन दिवसात जर सावली परत आली नाही तर तुझ्याविषयी मी सगळा निर्णय घेणार आहे आणि तू त्याला तयार आहे बोलली होती ना, आता ही दोन दिवसाच्या इथं आत आली, हो आली, पण ही चोरटी आहे, हिने काय केलं तुला माहिती ना, ते लेटरमध्ये सगळ्या गोष्टी काय लिहिले. तेव्हा ती बोलते हे बघ, मी तुला म्हटलं होतं की दोन दिवसात तिला आणून दाखवेल आणि जर तिची चुकी नसेल तर मग तिला माफ करशील, या घरात राहू देशील, हे आपलं ठरलं होतं. हो बरोबर आहे, पण हिने चूक केली ही चुकीची नाही, हिची काही चुकी नाही, ही सगळी चुकी दुसऱ्या कोणाचीच आहे, सावली निर्दोष आहे असं बोलताना दिसते. तेव्हा ही तिलोत्तमा बोलते नाही, हे सगळं खोटं आहे. त्यानंतर मग सावली आत आल्यानंतर एक मिनिट थांबा, तो दोन लेटर जे ऐश्वर्याने लिहिलेलं असतं लेटर आणि सावलीने लिहिलेले लेटर आहेत, ते सगळं दोन्ही आणतो आणि बोलतो की सावली निर्दोष आहे हे आता सिद्ध होईल आणि हे सगळं ऐश्वर्या वहिनीने केलं हे सुद्धा सिद्ध होईल. तेव्हा नाही, माझा ऐश्वर्यावर पूर्ण विश्वास आहे, ती असं काहीच करू शकत नाही, हे खोटारडी आहे, तू या सावलीसाठी कोणावरही असे आरोप करू शकत नाही. तेव्हा माझ्याकडे पुरावे आहेत आणि मी पुराव्याशिवाय काहीच बोलत नाही असं सुद्धा या ठिकाणी बोलताना या ठिकाणी आपल्याला सारंग दिसतोय. त्यानंतर काय पुरावे, तेव्हा या ठिकाणी दाखवतो पुरावे, तो दोन लेटर दाखवतो. हे बघ, हे या ठिकाणी सारंग सॉरी या सावलीने लिहिलेलं लेटर आहे आणि या ठिकाणी ते आधीचे राशन विषय ज्या काही गोष्टीचे आहे ते लिहिले ते लेटर, हे बघ, हे सगळं लेटर मॅच होते, तू नीट चेक कर. आणि ते मॅच होत असतात. आणि त्यानंतर जे दुसरं लेटर असतं जे सगळ्यांना वाचून दाखवण्यात आलेले असतात ते लेटरचं हँडरायटिंग पूर्णपणे वेगळं आहे आणि ते ऐश्वर्याचं आहे असं सुद्धा तो बोलतो. हे सगळं कांड ऐश्वर्याने केलं आहे, सावलीची यात काही चूक नाही आहे असं सुद्धा बोलतो. आणि ही सगळं चेक केल्यानंतर कळतं की सावलीचं ते अक्षरच नाही त्या लेटरमधलं आणि हे अक्षर दुसरं तिसरं कोण नसून ऐश्वर्याचं आहे. हे सगळं पुराव्यानुसार सारंग सिद्ध करताना या ठिकाणी आपण पाहिलेलाच इकडे आहे. आणि तिलाही पटतं की हे सगळं ऐश्वर्याने केलं आहे. आता ती सांगतोय, ऐश्वर्या खरं सांग तू केले का, मला नीट सांग, नाही तर माझ्यापेक्षा वाईट कोण नसेल. तेव्हा ती बोलते हो मॅम, मीच केलं या मुलीला घराबाहेर काढण्यासाठी. त्यानंतर सारंग बोलतो की ज्यावेळेस तू दोन दिवसाचं वगैरे केलं आणि ती तर बोलली होती की जर ऐश्वर्या चुकली आणि जर तिचा या सगळा दोष आढळला तर मी तिच्या कानाखाली वाजून देईल. या सगळ्या गोष्टीची सारंग या ठिकाणी आपल्याला आठवण करून देताना दिसतोय आणि तिलोत्तमा पण या सगळ्या गोष्टी आठवत आहे आणि डायरेक्ट या ठिकाणी ती ऐश्वर्याच्या जोरात कानाखाली सुद्धा मारताना दिसते की माझ्याकडून मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, हिच्या ही मला पटत नाही, हिला घराबाहेर काढायचं आहे, बरोबर आहे, पण एवढ्या खालच्या पातळीला मी कधीच जाऊ शकत नाही, तू गेली असं बोलताना दिसत. तिचा नवरासुद्धा या सगळ्या गोष्टीमुळे भडकतो, तोही चांगलाच या ठिकाणी कानाखाली मारताना आपल्याला दिसतोय. आणि यानंतर ही आश्मी पण बोलते खरंच मलाही या सावली या घरात नको आहे, परंतु तुम्ही इतक्या खालच्या पातळीला जाईल असं मला वाटलं नव्हतं असं बोलताना या ठिकाणी दिसते. बिचाऱ्या ऐश्वर्या इथं संतापलेलं असते, अक्षरशः कानाखाली खाल्लेले असते आणि यशमी जे बोलते त्याच्यातनी मोठं ती अजूनच चिडताना या ठिकाणी आपल्याला इथे दिसत आहे. तिलोत्तमाची पण बोलती इथे बंद होताना दिसते, पण तरीसुद्धा सावलीला ती माफ करायला तयारच नसते. पण सारंग भक्कमपणे या ठिकाणी तिची बाजू घेऊन तिच्यासोबत उभं राहताना दिसतो आणि त्यामुळे ती पुन्हा घरात एंट्री घेताना सुद्धा या ठिकाणी इथे आपल्याला दिसत आहे. आणि यानंतर परत या ठिकाणी तुम्ही पाहिलं तुम्हाला पाहायला मिळेल की यांच्या वादविवाद सगळ्या गोष्टी इथे होताना दिसतो. तेव्हा ही मला मुलगी नको आहे असं तसं आहे. आणि तेव्हा हा सारंग बोलतो की तू जे काय बोलते ना बरोबर आहे, मला बिलकुल पटत नाही, म्हणजे मी काय बोलायचं नाही का, माझं सगळं खोटं आहे का, नाही.
तू जे काय बोलायचं बोलू शकते, पण जे बरोबर आहे ते मला बोलायला नको का? जे मला योग्य दिसते ते बोलायला नको का? म्हणजे आता मी काय बोलू पण नको का? असं तिलोत्तमा भडकताना दिसते. ठीक आहे बाबा, तुला एवढा त्रास आहे या मुलीच्या बाजू घ्यायची ना, तर ठीक आहे, आजपासून मी तुझ्याशी बोलणार नाही, असं डायरेक्ट तिलोत्तमा या ठिकाणी सारंगला बोलताना दिसते आणि ती प्रचंड संतापून त्या ठिकाणी निघून जाताना इथे आपल्याला शेवटी दिसत आहे. यानंतर तुम्हाला पाहायला मिळेल की ही ऐश्वर्या बाकीच्यांचं ठीक आहे, पण अस्मी जे काही बोलणं त्याच्यामुळे तिच्यावर प्रचंड संतापताना दिसते. डायरेक्ट तिचा गळासुद्धा दाबताना दिसते. तेव्हा ती बोलते, माझी ही इच्छा नव्हती, पण मी पण जर तुमची बाजू घेतली तर माझी या घराचं स्थान धोक्यात आलं असतं, मलाही घराबाहेर काढलं असतं, म्हणून मी शांत बसले, नाटक केलं, ते माझ्या मनापासून इच्छा नव्हती. मग ती ऐश्वर्या सोडताना या ठिकाणी इथे आपल्याला दिसत आहे. आणि यानंतर तुम्हाला पुढे पाहायला मिळेल की ही तिलोत्तमा खूप नाराज आपल्याला या ठिकाणी दिसते आणि या सारंगशी बोलण्याचा न निर्णय घेताना आपल्याला दिसतोय. त्यानंतर सारंगलाही खूप वाईट वाटतं, आता करू तरी काय आईला म्हणण्यासाठी. सारंग त्याच्या जागी पूर्णपणे बरोबर आहे, पण तिलोत्तमा ऐकूनच घेत नाही. ती शेवटी आई आहे, ती बोलेल तसं करावं लागतंय, पण प्रत्येक गोष्ट करू नये, चुकीचं आहे ते चुकीचं आहे असं सारंगचं म्हणणं असतं. त्यानंतर किचनमध्ये हे दोघंही काम करत असताना सावली बोलते, काय झालं, खूप वाईट वाटते का? हो, आई बोलत नाही, याआधी असं कधी झालं नाही. तेव्हा ती बोलते, एक काम करायचं का, तुम्ही या ठिकाणी चहा बनवून देता का? तेव्हा तुम्ही पुढं बोलते की तुम्ही जर माझी बाजूच घेतली नसेल तर या सगळ्या गोष्टी घडल्याच नसत्या, असं सुद्धा ही सावली बोलते. असं कसं, तो माझी मैत्री आहे, जिथे चुकीचं आहे तिथे या ठिकाणी बोलणं गरजेचं आहे. आपली मैत्री, मी जर तुझी साथ देऊ शकत नाही ना. तेव्हा परत तो बोलतो की तू माझी मैत्री आहे, आल्यापासून तू खूप हाल सोसले, त्यानंतर मैत्री झाली, मी तुझी साथ तर देऊ शकत नाही, पण तुझ्या बाजूने उभा तर राहू शकतो ना, जिथे बरोबर आहे जिथे योग्य आहे तिथे तुझ्यासोबत मी उभं राहणार, मी काही चुकीचं केलं नाही. तेव्हा बरोबर आहे, पण ठीक आहे, त्या तुमची आई आहे, हो बरोबर आहे, तू काळजी करू नको, ऐक चहा वगैरे बनवून नेतो, कदाचित तिचा रागही जाईल असं बोलताना दिसतंय. आणि यानंतर पुढे तुम्हाला इथे पाहायला मिळेल की तो चहा घेऊन येतो आणि त्याचा बाप पण असतो. तेव्हा आई तुझ्यासाठी चहा आणला आहे. तेव्हा बाप बोलतो, तू तुझ्या हाताने केला आहे का? हो. तेव्हा बघ ना, त्याने त्याच्या हाताने घेतला आहे, प्लीज घे. तेव्हा मला चहा नको आहे, मी चहा सोडला असं बोलून सारंग अपसेट होऊन निघून जाताना इथे आपल्याला दिसतोय. तेव्हा नवरा पण बोलतो, त्यांनी एवढं या ठिकाणी आणलं आहे, बिचारा तोंड पडलं त्याचं, घ्यायचा होता ना चहा, असंही तो या ठिकाणी बोलताना दिसतोय. तेव्हा तिलोत्तमा बोलते, तुम्ही असाल इमोशनल, पण मी इमोशनल एवढी नाही आहे, माझ्याने होणार नाही आहे. आणि बाहेर आल्यानंतर चहा पिला का आईनी? तेव्हा तो बोलतो नाही पिला, ते खूप अपसेट आहे, तेव्हा काळजी करू नका. आणि मग यानंतर पुढे तुम्हाला पाहायला मिळेल की सावली काम करत असताना भैरवीचा त्या ठिकाणी फोन येतो आहे आणि बोलते की तुला माझ्या तारासाठी काम करायचं आहे असं तसं बरंच ती बोलते आणि दिसते, आणि तू घर सुटून वगैरे गेली आणि मला सांगितलंसुद्धा नाही, तू खूप वाईट केलं. तेव्हा हो बरोबर आहे, पण तुम्ही जे गाण्याचं म्हणताय जोपर्यंत जोपर्यंत सारंग मला परमिशन देत नाही गाण्याची तोपर्यंत या ठिकाणी मी काहीही करू शकत नाही, असं सुद्धा या ठिकाणी सावली ठणकावून आपल्याला इथे भैरवीला बोलताना दिसते. तेव्हा या ठिकाणी बोलतो, तू तुला कळते का तू काय बोलतोय? तू मला या ठिकाणी देवाच्या साक्षीने प्रॉमिस केलं होतं की तुझा आवाज मला आहे, माझ्यासाठी सगळं करशील. तेव्हा इथे सावली बोलतो, हो तुम्हाला मी प्रॉमिस केलं तर मला सगळ्या गोष्टी पटत आहेत, परंतु माझं लग्न झालं आहे आणि माझं लग्न झाल्यानंतर माझा पतीच परमेश्वर आहे, त्याच्यामुळे जोपर्यंत या ठिकाणी सारंग परमिशन देत नाही तोपर्यंत मी तुमची मदत करूच शकत नाही, असं ठणकावून सांगताना या ठिकाणी ते आपल्याला भैरवीला दिसते. आता सारंगने तुमच्यासोबत काम करायला, तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी करायला स्पष्टपणे नकार दिला, त्यांनी परमिशन दिली तरच सगळ्या गोष्टी करू शकते, असं सुद्धा या ठिकाणी सावली बोलताना या ठिकाणी दिसते. तर तुला कळतं का तू काय बोलते? तू या ठिकाणी नकार देते, पण मी नकार दिल्यानंतर काय करू शकते ना तुला चांगलंच माहिती आहे. ते काही असलं तरी सारंगच्या परमिशनशिवाय मी काही करणार नाही, असं बोलून ती फोन ठेवताना आपल्याला दिसते. त्यानंतर मात्र भैरवी भडकते. आता हिला बोलण्यात काय अर्थ नाही, सारंगलाच आता यापुढे टार्गेट केलं पाहिजे, बरोबर ही सावली तयार होईल असं या ठिकाणी ही भैरवी आपल्याला विचार करताना दिसते. आता सारंगला टार्गेट करताना ही भैरवीसुद्धा आपल्याला येणाऱ्या भागामध्ये आपल्याला दिसते. त्यामुळे ती वाईट टार्गेट करते की चांगलं टार्गेट करते या सगळ्या गोष्टी आपल्याला येणाऱ्या भागामध्ये दिसल्या. आणि आता सावली सारंगची तिलोत्तमा तिच्याशी बोलण्याची मदत करताना सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसेल पुढे. त्यामुळे आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळतात. अशाच मालिकेचे नवनवीन प्रोमो रिव्ह्यू आणि अपडेट्स जर तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या या Marathi Malika lover चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवू शकता. धन्यवाद.